Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. आपण फिफ्थ स्टँडर्डचा ॲडिशन आणि सबस्ट्रॅक्शन हा लेसन स्टार्ट केलेला आहे. आपण ॲडिशन व्यवस्थित समजून घेतलं, सबस्ट्रॅक्शनसुद्धा बघितलं आहे. आता आपल्याला बघायचे आहे सबस्ट्रॅक्शनचे word problem. So student, next question काय आहे, चला समजून घेऊया. An organization decided to collect 2 lakh fifty, sorry, 25 lakh. एक ऑर्गनायझेशन आहे ज्यांना 25 लाख रुपये जमा करायचे फॉर the certain project. एका प्रोजेक्टसाठी त्यांना 25 लाख रुपये जमा करायचे होते. 25वरती 5 शून्य म्हणजे 25 लाख, लक्षात घ्या. They collected 26,57,340 through donation, other kinds of aid. पण त्यांनी जास्त पैसे कलेक्ट केले, 26,57,340 रुपये जमा केले. जमा किती करायचे होते? 25 लॅक. जमा किती केले? 26,57,340 जमा केले, म्हणजे जास्त पैसे जमा केले त्यांनी. By how much did they exceed this target? किती टार्गेटने एक्स्ट्रा पैसे किती जमा केले हे तुम्हाला इथे काढायचे आहे. ठीक आहे. सो मग आता कसं काढणार? जे एक्स्ट्रा पैसे मिळवलेले आहेत त्याच्यातून 25 लॅक मायनस करा, म्हणजे किती पैसे एक्स्ट्रा त्यांनी मिळवले टार्गेटपेक्षा हे तुम्हाला काढता येणार आहे. ठीक आहे. So amount received, okay. So सोल्युशनमध्ये काय लिहिणार? The amount received, त्यांनी मिळवलेली रक्कम किती आहे रे ती रक्कम? 26,57,340 एवढी त्यांनी जमवलेली आहे. आणि टार्गेट काय होतं? टार्गेट काय होतं त्यांचं? 25 लाख. मग आपण 25 लाख त्याच्यातून काय करूया? मायनस करूया. आणि खाली काय मिळणार आहे तुम्हाला? Exceed amount. हां, the exceed amount than target. टार्गेटपेक्षा किती एक्स्ट्रा अमाऊंट मिळाली आहे तिथूनच लिहिलेलं आहे. हे वाक्य मी कुठून कॉपी नाही केलेलं. तिथे बघा, दिसतंय का तुम्हाला शेवटी? By how much did they exceed their target? Exceed amount than target. ठीक आहे. आता आपण मायनस करूया. झिरोमधून झिरो गेला झिरो, फोरमधून 0 4, 3 minus 0 3, 7 minus 0 7, 5 minus 0 5 आणि सिक्समधून फाय गेला वन आणि इथे झिरो. सो किती रक्कम एक्स्ट्रा मिळवली त्यांनी? माय गॉड, 1,57,340 एवढी रक्कम त्यांनी काय मिळाली? एक्स्ट्रा मिळाली आहे टार्गेटपेक्षा. मग तुम्ही इथे पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचं. आता पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचं तर बऱ्याच विद्यार्थ्यांना टेन्शन येतं, तिथूनच वाक्य कॉपी करायचं, काही करायचं नाही. बाय how much हा प्रश्न आहे तो काढून टाकायचा. Did they exceed their target? So they by how much did हे वाक्य काढून टाका आणि दे पासून पुढचं लिहा. They exceed their target, they exceed their target By 1,57,340 rupees. ठीक आहे. सो सिम्पल एक्झाम्पल होतं फोर्थ नंबरचं की त्यांना 25 लाख जमवायचे होते, पण त्यांनी जमवले 26,57,340. मग किती एक्स्ट्रा जमवले ते काढायचे. मग कशातून? ह्यातून 26 लाखामधून हे मायनस केले, आपल्याला एक्सीड अमाऊंट ही 1,57,340 मिळालेली आहे. सो स्टुडंट, अशा पद्धतीने फोर एक्झाम्पल इथे कंप्लीट झालेले आहे. आता बघूया आपला last example of this practice set. So student, next example काय दिलेलं आहे? नेक्स्ट एक्झाम्पल मात्र तुम्हाला स्वतः तयार करायचं आहे, word problem. Okay, solve the problem. Use the number 23,849 and 27,056 to make subtraction problem. तुमच्या मनाने काय करायचं, ह्या दोन संख्या टाकायच्या आणि सबस्ट्रॅक्शन प्रॉब्लेम हा तयार करायचा आहे. मग आपण काही पण करू शकतो. स्त्रियांची संख्या, पुरुषांची संख्या, मुलींची संख्या, मुलांची संख्या. एका गावामध्ये मुलांची संख्या एवढी आहे. The number of boys in a city, Pune किंवा कुठल्याही शहराचं नाव लिहा, in a certain city is 23,480 and number of boys are this, so how much exceed असं लिहू शकता तुम्ही. किंवा ह्या गावाने एवढे झाडं लावले, ह्या गावाने एवढे झाडे लावले, तर त्या गावाने किती एक्स्ट्रा झाडं लावले, काहीही लिहू शकतात. ह्या गावाने एवढं वोटिंग केलं, त्या गावाने तेवढं वोटिंग केलं, तर त्या गावा किती एक्स्ट्रा वोटिंग केलं. ह्या गावामध्ये ह्या पुरुषांनी एवढी वोटिंग केलं, स्त्रियांनी एवढं वोटिंग केलं, तर पुरुषांपेक्षा स्त्रियांनी किती वोटिंग जास्त केलं, काहीही लिहू शकतात तुम्ही प्रॉब्लेममध्ये. मग आता आपल्याला पहिले काय करायचं आहे? वर्ड प्रॉब्लेम आपल्या भाषेमध्ये तयार करायचा आहे. 23,489 ही छोटी संख्या आहे, 27,056 ही मोठी संख्या आहे. मग आपण काय करूया? एक एक्झाम्पल प्रॉब्लेम तयार करूया. That is the number of tree planted in Kurnoli, एक शहराचं नाव आहे किंवा एक गावाचं नाव आहे कुर्नोली, इज किती आहे? किती लिहू शकतात? 27,056. हां, तुमचं ते दिलेलं आहे. And number of tree planted in Mohadi is, Mohadi गावामध्ये किती लावले? 23,000 किती? 849. मग आता कोणत्या गावात जास्त लावले? कुर्नोलीमध्ये. Okay, tree planted in Mohadi. So how much trees exceed by the village Kurnoli. Kurnoli विलेजने किती झाडं जास्त लावले ते काढायचे आपल्याला, सिम्पल. मग आता हेच याचं आपल्याला सोल्युशन पण लिहायचं आहे, सोडवायचं पण आहे एक्झाम्पल. मग आता काय लिहिणार? Number of tree planted in Kurnoli असं लिहूया पहिले. नंबर ऑफ, इथूनच लिहायचं कॉपी करून, Number of tree planted in Kurnoli. Kurnoli गावात लावलेली झाडं किती आहे? 27,056. पुढे Mohadi, therefore number of tree planted in Mohadi किती आहे रे मोहाडीमध्ये लावलेली झाडं? सो 23,849. आणि खाली काय मिळणार आहे? Number of exceed plant in Kurnoli. कुर्नोलीमध्ये किती एक्स्ट्रा झाडे लावले? How much tree exceed by the village. मग इथे हे वाक्य तसंच तसं लिहून काढा पूर्ण. हां, खाली tree exceed by the village Kurnoli, Kurnoli. ठीक आहे. आता मायनस करूया. 6मधून 9 जातो का रे? नाही. मग 6चा काय केला? 16. 16 करण्यासाठी काय केलं? शेजारच्याकडून कॅरी ओव्हर केलं. अरे बाबा दे एक दे मला हातचा. 5चा काय झाला? 4. 4 9पासून 16पर्यंत मोजा. 9, 10, 11, 12, 13, 14 and 16. Okay, so 7 आले, 4मधून 4 गेले 0, 0मधून 8 जात नाही म्हणून आपण 0चा काय केला? 10. हां, त्याच्यासाठी आपण शेजारच्याकडून घेतला. 7चा काय झाला? 6. 10मधून 8 गेले 2, 6मधून 3 गेले 3. सो कुर्नोली गावामध्ये किती एक्स्ट्रा झाडं लावले गेले? 3207. ओके, मग खाली काय लिहिणार? हेच वाक्य, tree exceed by the village Kurnoli, हे वाक्य परत लिहा. Tree exceed by the village, हेच वाक्य लिहायचं आहे परत आपल्याला. Kurnoli is 3207. एवढे झाडं कुर्नोली गावामध्ये एक्स्ट्रा लावले गेलेले आहे. सो अशा पद्धतीने हा प्रॉब्लेम सेट आपला संपलेला आहे. वर्ड प्रॉब्लेम सबस्ट्रॅक्शनवरती कसेही येऊ द्या, आता तुम्हाला सॉल्व्ह करता येणार आहे. आणि तुम्हाला मी एक ट्रिक सांगणार होते की ॲडिशन कधी करायचं आणि सबस्ट्रॅक्शन कसं करायचं आहे, ही ट्रिक पण मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी जाता जाता सांगणार आहे आणि एक होमवर्कला सुद्धा एक्झाम्पल तुम्हाला देणार आहे. These are some examples which is for your homework. हे आहे तुमच्या होमवर्कसाठी एक्झाम्पल आणि स्कॉलरशिपला हे अशा प्रकारचे एक्झाम्पल विचारले जातात नवोदयला वगैरे. First example, how many thousand to be added in 76 lakh 76,542 give 80,000. 80,000 मिळण्यासाठी याच्यामध्ये किती ॲड करावं लागेल? म्हणजे काय करावं लागेल तुम्हाला? याच्यामधून ही संख्या मायनस करावं लागेल फक्त. आन्सर काय येणार आहे ते लिहा कमेंट सेक्शनमध्ये. Which number will you get if one is subtracted from 1 lakh? एका लाखामधून एक गेला, किती उरले? तोंडी सांगू शकतात, पण तुम्ही मला सोडवून कमेंट सेक्शनमध्ये आन्सर लिहायला विसरू नका. The population of girls in city was 39,48,232. गर्ल्सची संख्या आहे आणि बॉईजची संख्या 48,32,620 आहे. How much the population of boys more than girls? बॉईजची संख्या गर्ल्सपेक्षा कितीने जास्त आहे ते तुम्हाला काढायचं आहे. तिघही सबस्ट्रॅक्शनचे एक्झाम्पल आहे. आता मी तुम्हाला ट्रिक सांगणार होते की आपण कधी ॲडिशन करायची आणि कधी सबस्ट्रॅक्शन करायचं. दिलेल्या एक्झाम्पलमध्ये वर्ड प्रॉब्लेम असेल तर दिलेल्या एक्झाम्पलमध्ये जेव्हा ॲडेड, सम, ऑल, ऑल टुगेदर हां असे शब्द आले की काय करायचं? तिथे ॲडिशन करायची. आणि सबस्ट्रॅक्टेड, सबस्ट्रॅक्टेड, लेस, एक्सीड, हां कितीने जास्त आहे असे शब्द आले की तिथे सबस्ट्रॅक्शन करायचं आहे. आलं लक्षात? लक्षात ठेवायचं, सम आला, सम शब्द आला, ॲडेड, ऑल, ऑल टुगेदर आला की तिथे ॲडिशन, सबस्ट्रॅक्टेड, लेस, एक्सीड कितीने जास्त आहे वगैरे असे शब्द आले तर ते काय करायचं तिथे? सबस्ट्रॅक्शन. म्हणजे पहिले उदाहरणाचा अर्थ समजून घ्यायचा आणि मग आपण हे वर्ड प्रॉब्लेम इझिली सॉल्व्ह करू शकतो. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपला प्रॉब्लेम सेट 11 पण इथे कंप्लीट झालेला आहे. फक्त आता आपला एकदम शेवटचा प्रॉब्लेम सेट राहिलेला आहे, that is problem set 12. तो बघणार आहोत आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. सो कसा वाटला व्हिडिओ जरा कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहायला विसरू नका आणि ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं नक्की लिहा, म्हणजे तुम्हाला उदाहरणं समजताय की नाही हे पण माझ्या लक्षात येईल. सो स्टुडंट, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.